मी गणरायाचरणी एवढीच प्रार्थना करतो की सर्व गणेश भक्तांना सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे आणि त्यांचे आरोग्य उत्तम प्रकारे राहो.
भाऊसाहेब रंगारी या ठिकाणी तुम्ही आलात, दर्शन घेतलात, तर काय मागितलं देवाकडे?
खरं तर पुणेकरांना सर्वप्रथम गणेश जयंतीच्या, गणेश उत्सवाच्या निमित्ताने मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आज मी स्वतःलाच खूप भाग्यशाली समजतोय की ज्यांनी पुण्यामध्ये गणेशोत्सव चालू केला, भाऊसाहेब रंगारी या मंडळासाठी मी आवर्जून या मंडळाचे संस्थापक, या मंडळाचे जे सर्व सहकार्य करतात आणि माझे मित्र पुनीत बालन यांना स्वतः फोन करून मी आज गणपतीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर माझ्या आयुष्यातील हा पहिला क्षण आणि लक्षात राहण्यासारखा हा क्षण असणार आहे. मी गणरायाचरणी एवढीच प्रार्थना करतो की सर्व गणेश भक्तांना सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे आणि त्यांचे आरोग्य उत्तम प्रकारे राहो, हीच गणरायाचरणी माझी प्रार्थना असते.
अण्णा,
पुणे शहरात त्यांनी डीजे मुक्त गणेशोत्सव केलाय, पुणे शहरात केलाय, तिकडे PCMC ला पण असं काय आव्हान करणार?
PCMCला पुण्याची परंपरा गणेशोत्सवाची, गणेशोत्सव ज्या पद्धतीने पुण्यामध्ये साजरा केला जातो त्याच धर्तीवरती, त्याच खालोखाल पिंपरी चिंचवड शहरामध्ये गणेशोत्सव अतिशय उत्साहाने आणि जोमामध्ये साजरा केला जातो. आज तुम्हाला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण जगामधनं भाऊसाहेब रंगारी हा गणपती पाहण्यासाठी गणेश भक्त या ठिकाणी आवर्जून येतात.
अण्णा, आज दुसरा दिवस आहे जरांगेंच्या उपोषणाचा मुंबईमध्ये, परिस्थिती जरा
आत्ता आपण गणेश जयंतीच्या निमित्ताने माझी पुण्यामध्ये व्हिजिट आहे, त्यामुळे त्याबद्दल बोलणं उचित राहील.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.